नमस्कार, मी दिग्दर्शक अभिनेता रोशन कुमार गडलिंग. खूप दिवसानंतर कॉमेडी वेबसिरीज घेऊन येत आहोत, PREMACHA JUGAR, Shaurya film प्रस्तुत. भरपूर दिवस झालेत प्रोजेक्ट आपले थांबले होते, पण या चरोली गावामध्ये माझे सहकारी कॉमेडी किंग दिगंबर गरुड साहेब यांनी खूप प्रयत्नातून हा PREMACHA JUGAR web series आपण रन करतोय. त्याचं दिग्दर्शक मी करतोय, सहदिग्दर्शक माझे मित्र आशिष पठारे सर आहेत, प्रमोद तिकोने साहेब आहेत, त्यांनी पण खूप मोलाचं मार्गदर्शन, मोलाचं योगदान, गरुड साहेबांनीसुद्धा या वेबसिरीजसाठी खूप प्रयत्न केलेत. तसेच कॅमेरामन आशिष बवले सर, तसेच अमित पठारे साहेब यांचं पण खूप मोलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळतं आहे. या वाघेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी आज भव्यदिव्य असा उद्घाटन समारंभ पार पडला आहे. यानंतर या एपिसोडप्रमाणे पहिला एपिसोड नेक्स्ट वीकमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता घेऊन येत आहोत एक PREMACHA JUGAR. ह्या जुगारामध्ये साथ देण्यासाठी आहेत रोशन कुमार गडलिंग, दिगंबर गरुड, आपले प्रमोद तिकोने, किरण शेठ बवले, अमित शेठ पठारे, अजून अभिनेत्री म्हणून सोनम मॅडम येते, पुणेकर येते. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला एक आम्ही कॉमेडी वेब सिरीज दाखवत आहोत. त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा भरभरून प्रतिसाद आम्हाला द्या ही अपेक्षा करतो आणि मी थांबतो. नक्कीच पहा PREMACHA JUGAR.
नमस्कार, मी अभिनेत्री, नृत्यांगना व नृत्य दिग्दर्शिका सोनम पुणेकर. मी येथे आली आहे PREMACHA JUGAR ही Shaurya Films PRODUCTION प्रस्तुत वेब सिरीज जी सुरू केली आहे निर्माते रोशन कुमार यांनी. तर या वेबसिरीजमध्ये काम करण्यासाठी मला कॉमेडी किंग दिगंबर गरुड यांनी नवीनच संधी दिली आहे. मीही येत आहे. तुम्ही ही वेबसिरीज रोज पहा आणि लाईक सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रमोद तिकोने, कलाकार आहे. या ठिकाणी मी आलो यासाठी की Shaurya Films प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज PREMACHA JUGAD ही दिग्दर्शक श्री रोशन कुमार गडलिंग यांची आहे. आपण सर्वांनी ही सिरियल यूट्यूब चॅनलवर पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी युवराज कुमार. आपल्याला सर्वांना माहितीच असेल, आज शौर्य फिल्म प्रस्तुत PREMACHA JUGAR ही वेबसिरीज चरोली गावामध्ये याचा शुभारंभ झालेला आहे आणि याचे दिग्दर्शक रोशन कुमार गडलिंग, सहदिग्दर्शक आशिष पठारे या सर्व टीमने मिळून PREMACHA JUGAR ही नवीन वेबसिरीज कॉमेडी सुरू केलेली आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे की या वेबसिरीजला यूट्यूबवरती जाऊन पहा आणि भरभरून प्रेम करा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, नक्की ओळखला असेल. अहो कलाकार आहे दिगंबर गरुड, म्हणजे इथून मागे तुम्ही मला हवसराव या नावाने ओळखत आहे, पण आता तुमच्या भेटीला पुन्हा एकदा येत आहे नवीन कॉमेडी वेब सिरीज. तुम्हाला आवडल, तुम्हाला शोभल, तुम्हाला रुचल ते म्हणजे काय माहिती आहे का मंडळी? हे बघा, PREMACHA JUGAR. अहो माणसाच्या मनाचं काय असतं हे ओळखून सांगण्यासाठी आमचे डायरेक्टर रोशन कुमार आणि यांना साथ देत आहेत निर्माता आशिष पठारे आणि यांच्यामध्ये सहभागी आहे आम्ही बरेचसे कलावंत आणि खास तुमच्या समोर नवीन चेहरा घेऊन येत आहे अंजली दोडके, आमचे रील स्टार सोनम पुणेकर, प्रमोद तिकोने, खंडू पाटोळे, अनेक कलाकारांचा तुमच्याशी आता मिलन होणार आहे, तुमचा ओळख होणार आहे, तुमची भेट होणार आहे. अगर तुम्हाला आमच्या ह्याच्यामध्ये अनेक नवीन नवीन कथा ऐकायच्या असेल तर PREMACHA JUGAR नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करा बरं का मंडळी. अगदी मनापासून धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री अंजना दोडके. नवीन वेब सिरीज येते, कॉमेडी वेब सिरीज PREMACHA JUGAR. यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
नवनिर्वाचित कलाकार खंडू पाटोळे घेऊन येत आहे प्रेमाचा नवीन जुगार.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? आज आपण तुमच्यासाठी मस्तपैकी PREMACHA JUGAR ही वेब सिरीज घेऊन येत आहे. त्याचे शौर्य फिल्म प्रस्तुत आहे बरं का, म्हणजे शौर्य फिल्म प्रस्तुत आणि त्याचे दिग्दर्शक आपण पाहू शकता रोशन कुमार गडलिक आणि सहदिग्दर्शक आशिक पठारे आणि त्याचा कॅमेरामॅन कोण आहे माहिती आहे का? मी स्वतः आहे. आणि तुम्ही काय घाबरताय, मग तुम्ही पाहायला विसरू नका. आणि त्याचे प्रोडक्शन मॅनेजर दिगंबर गरुड आणि अजून कोण राहिलं, सहाय्यक प्रमोद तिकोने. मित्रांनो, तुम्हाला ही PREMACHA JUGAR ही वेब सिरीज नक्कीच आवडणार आहे. मग पहिल्यांदा तुम्ही आमच्या वेब सिरीजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रामकृष्ण हरी.